जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उरण इस्लामपूर येथे माननीय श्री केदार पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य केदार केसरी एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या केदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका जयेश अभिजित पवार फलटण यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या केदार केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमीसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.